Prajaseva News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सध्या महानगरपालिकेपाठोपाठ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचे वारे सोलापूर जिल्हा मोहोळ तालुक्यात जोरदार वाहू लागलेला असतानाच एक मोठा प्रवेश आज झालेला आहे. भाजपला फार मोठा धक्का समजला, धक्का म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टीचे एक तरुण तडफदार नेतृत्व सावळेश्वर येथे सावळेश्वर पंचायत समिती गणामध्ये गेल्या अनेक वर्षापासून भाजपचं निष्ठेनं काम करणारे भारतीय जनता पार्टी भटका याचे अध्यक्ष असणारे जिल्हाध्यक्ष शशिकांत गावडे यांनी आज राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी अजित पवार पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. त्यानिमित्ताने आपण त्यांच्याशी थेट जोडले गेलो आहोत. सर्वप्रथम आपण त्यांना विचारूया पहिला प्रश्न की आपण या निवडणुकीच्या धर्तीवर एकदमच भाजपला नाकारून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचे नेमकं काय कारण आहे?
नमस्कार. आज मी भारतीय जनता पार्टीच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देऊन व जिल्हा कार्यकारिणी सदस्यत्वाचा राजीनामा देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार या गटामध्ये नुकताच प्रवेश केलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय उमेशदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. माझ्यासह माझ्यासोबत काम करणारे माझे सहकारी यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. मागील 7 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना अतिशय निष्ठेने मी त्या ठिकाणी काम करत होतो, पण एक काळ असा आला की जुन्यांना डावलून, निष्ठावंतांना डावलून त्या ठिकाणी नव्यांना संधी दिली गेली, पार्टीमध्ये घेतलं गेलं आणि जुन्या कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारचे विचारात न घेता, त्यांचा निर्णय प्रक्रियेमध्ये सामावून न घेता नव्यांचे निर्णय त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी घेत असेल तर सामान्य कार्यकर्ता म्हणून व एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून कुठेतरी मन दुखावलं जातं. याची मी जिल्हाध्यक्षांकडे व्यथा मांडली होती मागच्या 2 महिन्यापूर्वी, पण कुणीही त्या गोष्टीची दखल न घेतल्यामुळे आज मी या सर्व गोष्टीला खेदजनकपणे भारतीय जनता पार्टी ही सोडायची नव्हती, पण खेदपूर्वक मी नमूद करतो की आज जड अंतकरणाने भारतीय जनता पार्टी मी आज जॉईन केलेली आहे आणि येणाऱ्या भारतीय जनता पार्टी मी सोडलेली आहे व येणाऱ्या पंचायत समिती गण, सावळेश्वर गण व जिल्हा परिषद कामती गट यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मी भरभरून मताधिक्य देण्यासाठी व तिन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व अजितदादाचा गट बळकट करण्यासाठी त्या ठिकाणी काम करणार आहे.
अगदी गेल्या अनेक 7 वर्षापासून भाजपचं निष्ठेने काम करून सुद्धा निष्ठेला किंमत न दिल्या कारणामुळे नवीन येणाऱ्यांचं स्वागत झाल्यामुळे एका तरुण तडफदार नेतृत्व असणारा शशिकांत गावडे यांनी आज राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि त्यांनी सांगितलंय की सावळेश्वर गटातील तिन्ही उमेदवार हे मताधिक्याने अजित पवार पक्षाचे राष्ट्रवादीचे विजयी करण्याचा त्यांनी सांगितले निश्चय केलेला आहे. तर हा निश्चय करण्यासाठी आपण कशा प्रकारे म्हणजे राष्ट्रवादीचे मताधिक्य वाढवण्यासाठी आपण कशी प्रचार यंत्रणा लावणार आहेत?
आमच्या सावळेश्वर गणामध्ये व कामती जिल्हा परिषद गटामध्ये माझा भारतीय जनता पार्टीचे काम करत असताना एक संपर्क आहे. तर सर्व जुन्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन व नवीन तरुण युवकांना सोबत घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करत असताना त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, गावोगावचे अनेक मूलभूत सुविधा असतील, त्या पूर्ण करण्यासाठी उमेशदादा पाटील व अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे व येणाऱ्या काळामध्ये शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश घडवून आणण्यासाठी त्या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे.
बरं, आज आपल्या समवेत साधारणपणे या सावळेश्वर भागातील आपल्यावर प्रेम असणाऱ्या किती कार्यकर्त्यांनी आज प्रवेश केलेला आहे?
एक 50 ते 100 कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे व पंचक्रोशीतील अनेक कार्यकर्त्यांची मी चर्चा केली, तेही आज येणार होते, पण घाई गडबडीमध्ये हा निर्णय घेतला गेला आहे आणि प्रवेश झालेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये भरपूर त्या ठिकाणी प्रवेश होतील पूर्ण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि जास्तीत जास्त लोक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सामावून घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार निवडून आणण्यामध्ये त्या ठिकाणी माझी भूमिका असणार.
बरं, सध्या तर बघितलं तर आपण महानगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला संपूर्ण महाराष्ट्रातील म्हणजे बघितलं तर डावलले गेले, तरीसुद्धा आपण याच पक्षात जाण्याचा निर्णय का घेतलेला आहे?
खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना मी प्रवेश करत असताना एक व्यापक विचार करून मी त्या ठिकाणी प्रवेश घेतला होता, पण कार्यकर्त्यांना, सामान्य कार्यकर्त्यांना तिथं कायम डावलण्यात येत आहे अशी माझी एक भावना झाली. आणि अजित पवार साहेबांना महानगरपालिकेमध्ये तुम्ही म्हणल्याप्रमाणे जरी लोकांनी कमी सीटं दिली असतील तर फिनिक्स पक्षाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी येणाऱ्या काळामध्ये भरारी घेऊन ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक जनाधार आहे आणि सोलापूर जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पहिला बालेकिल्ला होता. मधल्या काळामध्ये काही घडामोडी झाल्या, पण येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आम्ही सर्व युवक तरुण पिढी फळी या मोहोळ तालुक्यामध्ये असेल, कामती जिल्हा परिषद गटामध्ये असेल, अतिशय ताकदीनं काम करून अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी त्या ठिकाणी काम करणार आहोत.
सध्या या सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादीचे 4 आमदार आहेत, मोहोळचं सुद्धा आमदार राष्ट्रवादीचेच आहेत, तरीसुद्धा ते राष्ट्रवादीचं शक्यतो काम करत नाहीत, याबद्दल सुद्धा आपल्याला काहीतरी एक मनोगत
नाही, तालुक्याचे आमदार आदरणीय खरे साहेब, राजू खरे साहेब या ठिकाणी तुतारी गटामधून निवडून जरी आले असले ते सध्या सत्तेच्या माध्यमातून काम करण्यासाठी ते शिंदे सेनेमध्ये आहेत आणि त्यांनी सध्याच्या जिल्हा परिषद निवडणुकामध्ये तुतारीच्या चिन्हावरती पोखरापूर गटातून उमेदवारी दिलेली आहे, पंचायत समिती गणामधून दिलेली आहे. त्यामुळे त्या पक्षामध्ये काम करतात आहे, त्यांनाही त्यांनी सोडलेलं नाही आहे आणि सत्तेमध्ये काम करून लोकांचे जनतेचे काम करण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत.
अगदी आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समिती असं संख्याबळ असताना आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे आजच आपण प्रवेश केलेला आहे, तरीसुद्धा आपला एक अभ्यास, एक जाणकार असल्यामुळे या पक्षाचे किती सीट या ठिकाणी मोहोळ तालुक्यात विजयी होतील?
सध्या मोहोळ तालुक्यामध्ये 6 जिल्हा परिषद गट व 12 पंचायत समिती सदस्य आहेत, गण आहेत. तर याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व अजित पवार गट व शिंदे सेना, शिवसेना यांची एक युती आहे. तर या दोघांचे मिळून 6 पैकी 6 आणि 12 पैकी 12 सदस्य निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत.
अगदी मोहोळ तालुक्यात आज प्रवेश करून सुद्धा एक तीव्र आत्मविश्वास दाखवून सगळ्या सीट मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी म्हणजे महायुती आम्ही जिंकून आणू असा निर्धार या ठिकाणी शशिकांत गावडे यांनी व्यक्त केलेला आहे. उद्योजक आणि शशिकांत गावडे यांच्या पाठीमागे ठामपणे खंदे समर्थक म्हणून उभा राहणारे, म्हणजे सत्याच्या मागे उभारणारे, सत्यवादी मंडळाचे एक फार मोठे आधार असणारे एक बापू केरबा तरटे यांनी सुद्धा आज एक शशिकांत गावडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. तर या प्रवेशाबद्दल आपल्याला काय वाटतं?
हा प्रवेश काही साधासुद्धा नसून एक राजकारणी ज्ञानयुक्त, बुद्धिमान आणि तरुण पिढीचा हे विचार आहे आणि हा विचार कडेपर्यंत नेण्याची त्यांची ताकद आणि त्यांना तो कालावधी पुढं मिळणार आहे. आणि भविष्य जर तरुण पोरावर कुटुंबाचं आणि समाजाचं जर सोडलं तर ती व्यवस्थित होऊ शकते. ह्या गोष्टीवर विश्वास ठेवून आणि त्यांच्या राजकीय वर्तणूक आणि राजधर्म पाळाची जी नीती आहे ती त्या मुलाकडं आहे, शशिकांत गावडेकडं आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना तुम्ही असं का करता म्हणण्याची आमच्या विचारश्रेणीत तर बसण्यासारखी गोष्टच नाही. तर त्यांना तो मानच आणि सन्मान देऊन, नुसता मानच नसून तर सन्मान देऊन त्यांनी घेतलेल्या पक्षात प्रवेश त्याच्या मागं आम्हाला जायला काही हरकत नाही, बिनधास्त, आणि आम्ही सुरक्षित राहू शकतो याची काळजी नाही. त्यामुळे आता आम्ही सुरक्षितही राहू शकतो, बिनधास्तही प्रवेश करू शकतो, ही ठाण मांडूनच आम्ही त्यांच्या मागं गेलेलो आहोत. पुढं काय आमचा तो तिसरा डोळा आहे, त्यामुळं आम्हाला बघण्याची काय जास्त गरज नाही. आणि आम्ही कुणबीकीतली लेकरं आहे, तो कुणबिकेही करतो आणि उद्योगही करतो. तर दोन्ही गोष्टीचे सार्थ आणि परमार्थ, आध्यात्मिक आणि भौतिक याची ताकद त्याच्या मेंदूमध्ये आहे. आणि ह्या भाजप पक्षाची अशी अवस्था आज झालेली आहे की शेळीच्या शेपटासारखी, मी खेड्यातला माणूस आहे, जनावर मी सांभाळतो, जनावरांची शेतकऱ्यांची कळवळ मला आहे, तर शेळीच्या शेपटासारखी का म्हणावं लागेल? एखाद्या शेळीच्या अवघड जागेला आसाडी पडली आणि आसाडी पडलेली जागा ती झाकता येत नाही आणि माशाही वारता येत नाहीत, अशी अवस्था झालेली आहे. आणि ही दैनंदिन परिस्थिती ह्या मोहोळ तालुक्यातली आम्हाला ती बघू वाटेना म्हणून आम्ही ते पक्ष सोडला, असं आमचं बी मत योग्यच आहे.
हा, मत योग्य आहे. भाजपमध्ये आणि तुम्ही राष्ट्रवादीत प्रवेश केला, परंतु सगळ्यांचं शशिकांत गावडेसह सगळ्या तरुण आपल्या जी तरुण फळी होती त्या सगळ्यांचं भाजपवर, त्याचबरोबर नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांचं जे पारदर्शक कारभार होता त्याच्यावर आपली फार प्रामाणिक निष्ठा होती. मग त्या निष्ठेचं आज काय वाटतं आपल्याला?
आम्हाला त्या लोकांबद्दल, त्या राष्ट्रीय पक्षातील नरेंद्र मोदी, अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचारसरणीला आमचा मान आहे, परंतु तिथून खाली जे गोष्टी सुटतात ते अनर्थ घडणाऱ्या लोकांच्या जर पदरात पडत असतील आणि अशा छात्रछायेखाली राहिल्यानंतर जर इमानीला, इतबारीला आणि राजधर्माला जर कलंक लागत असेल तर अटल बिहारी वाजपेयींनी सांगितले, ज्या ठिकाणी राजधर्माला कलंक लागतो, धोका होतो आणि राजधर्म सोडून वागतात त्यांच्या सावलीलाही उभा राहायचं नाही, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आता आम्ही वागत आहोत.
अगदी बरोबर आहे. अटल बिहारी वाजपेयी हे भाजपचे माजी पंतप्रधान स्वर्गीय जरी असले तरी त्यांचाच विचार जरी आम्ही पक्ष बदलला तरी विचार सोडला नाही असं बापू तरटे या ठिकाणी सांगत आहेत. आणि याचबरोबर आता पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर या सावळेश्वर गणामध्ये आपला मोठा जनसंपर्क असल्यामुळे किती मताधिक्य मिळण्याची आपल्याला आशा वाटते?
आता आम्ही त्याचा काही विचार केला नाही. शशिकांत गावडे प्रवेश करतात म्हणजे ही पार्टी निवडून आलेले जमा आहे आणि आम्ही तिथं किंतु परंतु लावण्याच्या भानगडीत पडणार नाही, कारण विजय पदरात आहे, त्याच्याबद्दल काय शंका घेण्याची आणि विचारण्याचं काय आणि आम्ही काय सांगावं याच्या पलीकडच्या गोष्टी आहेत.
अगदी विजय आमच्या जवळच आलेला आहे असंही बापू तरटे यांचं मत आहे. परंतु एक प्रश्न असा आहे, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणातून आपल्या राष्ट्रवादीकडून कोणकोणते उमेदवार आहेत हे आपल्याला माहीत आहे? आज नाव हे नाव यांना माहीत नाही, परंतु 100% ते उमेदवार विजय होताल असा त्यांचा निर्धार आहे.